मेलघाटच्या राजकारणात आज पुन्हा एकदा दलबदल एक्सप्रेस धडली आहे. होय, माजी आमदार राजकुमार दयाराम पटेल पक्ष बदलणे ज्यांचं छंदच बनला आहे. दोन हजार चोवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाकडे गेले, परंतु तिकीट न मिळाल्यावर थेट रिव्हर्स गिअर मारून पुन्हा प्रहारमध्ये परतले. आता सवाल असा आहे की हे जनतेसाठी आहे की फक्त खुर्चीसाठी?
एकोणवीसशे पंच्याण्णव बी एस पी तिकिटावर पराभव, एकोणवीसशे नव्याण्णव बी जे पीवर विजय, दोन हजार चार पुन्हा भाजप, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पराभव, दोन हजार एकोणवीस प्रहार जनशक्ती पक्षावर विजय, दोन हजार चोवीस शिवसेना शिंदे गटात प्रवेश, तिकीट मिळालं नाही, दोन हजार चोवीस अखेर परत प्रहारमध्ये रिएंट्री, दोन हजार पंचवीस पुन्हा काँग्रेसमध्ये.
राजकुमार पटेल हे खरंच दलबदलाचे ब्रँड अँबॅसेडर. शिंदे गटाकडे तिकीट मिळालं असतं तर कदाचित ते आज शिवसेनेतच असते. तिकीट नाही मिळालं म्हणून परत प्रहारमध्ये आणि आता काँग्रेसमध्ये. जनतेसाठी नव्हे तर तिकिटांसाठी बदल हाच त्यांचा राजकीय फंडा.
चार लाख रुपए अभी देता हूं, चार लाख रुपए अभी देता हूं, और पहले अभी पैसे देता चार लाख और उसकी आ, लड़के को अभी यहीं पे खुपसता हूँ, लड़के को अभी यहीं पे खुपसता हूँ, लड़के को अभी यहीं पे खुपसता हूँ.
राजकुमार पटेल यांचा प्रवास असा: B S P, B J P, Prahar, Shinde गट आणि नंतर परत प्रहार आणि आता काँग्रेस. असं म्हणायला हरकत नाही की पक्ष नाही, फक्त तिकीटच माझा धर्म आहे. आता काँग्रेसला नवा कप्तान मिळाला आहे, परंतु जहाज डुबायचं बाकी आहे.